प्रचलित कायद्यानुसार बागायती क्षेत्र किमान दहा गुंठे तर जिरायती क्षेत्र किमान वीस गुंठ्यांची थेट खरेदी विक्री करता येते, पण त्यापेक्षा कमी क्षेत्राच्या परवानगीला प्रांताधिकाऱ्यांची परवानगी बंधनकारक आहे.
Snow Music Studio.
दरम्यान शेतरस्ता, घरकुल बांधकाम किंवा विहिरीसाठी एक ते पाच गुंठे जमिनीची गरज भासते. तेवढ्या क्षेत्राच्या खरेदी विक्रीस आता जिल्हाधिकाऱ्यांकडून परवानगी मिळणार आहे. महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध व त्याचे एकत्रीकरण अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस मधील बासष्टच्या कलम सदोतीसद्वारे प्रदान केलेल्या अधिकारांचा व याबाबतीत त्यास समर्थन करणाऱ्या इतर सर्व अधिकारांचा वापर करून Maharashtra शासनाद्वारे मुंबई धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरण करण्याबाबत नियम एकोणीसशे एकोणसाठमध्ये सुधारणा करण्यात आली आहे.
Snow Music Studio. Snow Music Studio.
त्यानुसार विहिरीसाठी, शेत रस्त्यासाठी किंवा घरकुल योजनेच्या लाभासाठी एक हजार चौरस फूट किंवा पाच गुंठ्यांपर्यंत जमीन हस्तांतरणासाठी अर्जाचा नमुना महसूल व वन विभागाने दिलाय.
Snow Music Studio.
त्यात खरेदी विक्री करणाऱ्याचे नाव, गाव, गट क्रमांक, विहिरीचा आकार किंवा शेतरस्त्याची लांबी, रुंदी व एकूण क्षेत्रफळ व भूजल सर्वेक्षण व विकास अभिकरणाचे ना हरकत प्रमाणपत्र, सहधारकांचे संमतीपत्र अशा बाबींचा समावेश आहे.
Snow Music Studio. Snow Music Studio.
विहिरीसाठी जमीन हस्तांतरण अर्जासोबत भूजल सर्वेक्षण व विकास अभिकरणाचे ना हरकत प्रमाणपत्र व विहीर खोदण्याची परवानगी व आवश्यक असलेला जमिनीच्या भूसहनिर्देशक जोडावा. विहिरीसाठी कमाल पाच गुंठे क्षेत्र असलेल्या जमिनीचे हस्तांतरण करण्यास जिल्हाधिकारी यांनी मंजुरी दिली.
Snow Music Studio.
जिल्हाधिकारी मंजुरी देतील. खरेदी विक्रीवेळी जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश जोडावा लागेल. विहिरीसाठी, शेतरस्त्यासाठी किंवा व्यक्तिगत लाभार्थीसाठी केंद्र किंवा राज्य ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी जमिनीच्या हस्तांतरणास जिल्हाधिकारी मंजुरी केवळ एक वर्षासाठीच देतील.
Snow Music Studio.
अर्जदाराच्या विनंतीवरून दोन वर्षासाठी मुदतवाढ मिळेल, पण त्या काळात संबंधित कारणासाठी जमिनीचा वापर न झाल्यास मंजुरी रद्द होणार आहे. पुन्हा मान्यता हवी असल्यास त्या शेतकऱ्याला नव्याने अर्ज करावा लागेल, असेही आदेशात स्पष्टपणे.
Snow Music Studio.